नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रेवा तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि ती विचार करत असते. ती म्हणत असते की अथर्व, तू सगळ्यांशी गोड गोड बोलतोय, तुझे इंटेन्शन चांगले दिसत नाही आहेत. तेवढ्यात अथर्व मागून येतो आणि येताना तिच्या हातात फुगे असतात. तो फुगे काही बेडवर ठेवतो आणि एक फुगा घेऊन तो तो रेवाजवळ फोडतो. रेवा खूप डचकते आणि त्याला म्हणते की तू इथे काय करतोय, तुला रमाने सांगितलंय ना की माझ्या रूममध्ये यायचं नाही म्हणून. अथर्व तिला म्हणतो, मला तेच तर जमत नाही आहे ना, तुझा हा सुगंध, तुझे केस. मग लगेच रेवा म्हणते, मला तुझ्याबरोबर कोणतेही संबंध ठेवायचे नाही आहे. मग लगेच अथर्व म्हणतो, मला तुला एक गंमत द्यायची आहे, तू थांब. आणि एक खुर्ची घेऊन तिला त्यावर बसवतो. त्यानंतर तिचे दोन्ही हात खुर्चीला पॅक करतो आणि मांडीवर एक रॉड घालतो. करत असताना रेवा रडायला लागते आणि त्याला म्हणते, अथर्व प्लीज नाही ना. मग पण अथर्व काहीच ऐकत नसतो. तो तिला म्हणतो, मी तुला आता उडायचं शिकवणार कायमचं. मग लगेच रेवा म्हणते की अथर्व प्लीज नको, तुला मी इथे राहिलेलं आवडत नाही ना, तर मी इथून निघून जाईल. इथं ज्यांना जो त्रास द्यायचा आहे तो दे. त्यानंतर लगेच अथर्व चिडतो आणि म्हणतो की रेवा, तू किती चीप आहेस, किती स्वार्थी आहेस. त्या तुला राहायला यांनी घर दिलं, नोकरी दिली आणि त्यांना तू असं संकटात सोडून जाणार. मला पण तू सोडून आलीस त्या अक्षयसाठी, पण तो अक्षय तुला भाव देत नाही. हा पण तो अभिषेक तुला भाव देतो, पण त्याचं लग्न झालेलं आहे म्हणून तुझी तिथे डाळ गळणार नाही. आता माझ्याकडे पैसा आहे, सर्व आहे, तुला मी इथे न्यायला आलोय तर तू इथून पळून चालली आहेस. खरं तर ना मला ह्या घरातल्या माणसांविषयी खूप जेलसी फील होतीये, पण काय करू, आता मिठी छुरी बनून राहावंच लागणार आहे. मग लगेच रेवा म्हणते, तू काय करणार आहे? मग लगेच अथर्व म्हणतो, मी बदला घेणार आहे. ती रमा तुला येथे घेऊन आली, एकेकाळी तो अक्षय तुझ्यावर प्रेम करायचा आणि आता तर अभिषेक तुझ्यावर फिदा आहे. असं मी यांना कसं काय सोडणार, मी बदला घेणार. रेवा रडायला लागते आणि म्हणते की मला सोड अथर्व. त्यानंतर अथर्व म्हणतो की असं कसं सोडणार, आता तुझा चेहरा मी सगळ्यांच्या समोर आणणार, तू कशी आहेस हे सगळ्यांना कळालं पाहिजे. थांब, आता आपण एक काम करू. तिला म्हणतो शांत बस, हलू नको. आणि मग तो तिच्या कपाळावर पेनाने लिहितो की I am a bad girl. मग अथर्व हे लिहित असताना रेवा त्याला म्हणत असते, अथर्व असं नको करू. पण अथर्व काही थांबत नाही. त्यानंतर अथर्व तिला म्हणतो, आता मी काय लिहिलंय तुला बघायचंय का? मग ती लगेच म्हणते नको. पण अथर्व तिची खुर्ची उचलून सरकवतो आणि आरशापुढे तिला दाखवतो आणि तिला म्हणतो वाच आता. पण तो म्हणतो की मिरर इमेज आहे त्याच्यामुळे तुला वाचता येणार नाही. तो स्वतःच सांगतो त्याने काय लिहिलंय म्हणून.
इकडे घरातले गेम खेळण्यामध्ये दंग असतात. त्यानंतर अथर्व रेवाला विचारतोय, खाली जर कुणी विचारलं हे कुणी लिहिलंय तर तू काय सांगणार? ती लगेच म्हणते की मी सांगणार अथर्वने लिहिलंय. मग लगेच तो म्हणतो अशी चूक करायची नाही, नाहीतर मी तुझा आणि अभिषेकचा मिठीतला फोटो घरातल्या सर्वांना दाखवेल. मग तुला माहीत आहे घरात काय होईल, सैलाबीन आणि तुला लगेच घरातल्या बाहेर काढतील. तेव्हा मी सांगितलेलं ऐकायचं, ऐकशील ना, अशी धमकी तो रेवाला देत असतो. तर तो तिला म्हणतो चल आता आपण खाली जाऊ. इकडे आई आजी म्हणत असते की रेवा अजून खाली का नाही आली आहे, तिला जरा जाऊन बघ. मग लगेच जान्हवी म्हणते आई आजी मी जाऊ? मला तर चांगलं माहीत आहे, मी जर तिला बोलवायला गेले तर मी माझा मूड स्पॉईल करून घेईन आणि तुम्ही माझा मूड स्पॉईल का करताय? मग लगेच आई आजी म्हणतात तुला ना काही काम सांगणं म्हणजेच. मग लगेच त्या अभिषेकला म्हणतात अभिषेक जा जरा बघून ये, ती अजून खाली का नाही आली ते. अभिषेक बोलायला लागणार तेच तो बघतो की अथर्व रेवाला उचलून खाली घेऊन येत आहे. हे त्याला बघून खूप आश्चर्याचा धक्का बसतो. सगळेच बघायला लागतात, सगळ्यांना खूप आश्चर्याचा धक्का बसतो. त्यांना पाहून जान्हवी म्हणते बोल बेबी बोल. मग आनंद म्हणतो तो ते सोड, हा काय झोल आहे? जान्हवी म्हणते बेबी तू मला असं कधीच उचलून घेतलं नाही आहे ना? मग लगेच आनंद म्हणतो बेबी मी तुला उचललं असतं पण रात्रभर पेंटिंग करून माझे पाय खूप दुखत आहेत. मग लगेच ती त्याला म्हणते की तू खूप अनरोमॅन्टिक आहे. त्यानंतर अथर्व रेवाला घेऊन खाली येतो आणि आई आजीजवळ उभा करतो. मग आई आजी चिडते आणि म्हणते अरे हे काय आहे? अथर्व म्हणतो आई आजी मी काय सांगू, मी तिला घ्यायला वरती गेलो, तिला म्हटलो खाली सगळे जमले गेम खेळायला चल. मग ती त्या म्हणते की मला उचलून घे आणि मग हे असं लिहिलंय कपाळावर काहीतरी वेड्यासारखं. जान्हवी उठते आणि म्हणते बघू बघू काय लिहिलंय आणि मग ती वाचते तिने काय लिहिलंय, I am a bad girl. पण लगेच जान्हवी तिला म्हणते की अगं रेवा असं कपाळावर लिहून आपले दोष कमी होत नसतात. ही हालत पाहून मयुरी रमाकांत काका खूपच हसत असतात. इकडे रमा अक्षयला विचारत असते की अहो हे काय चाललंय? अक्षय तिला खुणवतो की चूप बस. मग आईआजी चिडतात आणि रेवाला म्हणतात हा काय बालिशपणा आहे, डोक्यावर पडली की काय, तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय की काय? मग लगेच इकडे आनंद जान्हवीला म्हणतो हे बघ आयाजी तुलाही असंच म्हटल्या असत्या. मग लगेच जान्हवी म्हणते मी फक्त मला उचलून घ्यायला म्हटलं होतं. अथर्व बोलतो की काय आहे ना, आपल्या सर्वांमध्ये एक लहान मूल दडलेलं असतं आणि ते असं कधी बाहेर आलं की मग हे असं होतं. मग लगेच रेवा म्हणते हो आज मला खूप लहान मुलासारखं वागावंसं वाटत होतं, त्यामुळे मी हे असं कपाळावर लिहून घेतलं आणि हा जेव्हा मला बोलवायला आला तेव्हा मी याला म्हटलं की मला उचलून घे, कारण मला असं वाटत होतं की मला कोणीतरी उचलून घ्यायला पाहिजे.
सगळे तिच्याकडे बघत असतात. त्यानंतर लगेचच रमाकांत काका अथर्वला म्हणतात, अरे अथर्व, आमच्या घरात हिला इतकं उचलून घेतलंय ना काही जणांनी की ती आता डोक्यावर मिरे वाटायला लागली. रमाकांत काका असं बोलल्यावर अभिषेकला खूपच वाईट वाटते. अय्याजी खूप आश्चर्याने बघत असतात, पण रमाला हे सगळं बोलणं रुचत नसतं. ती अजूनही विचार करत असते. त्यावर आरती म्हणते, मला काय वाटतंय, रेवाला ना आरामाची गरज आहे, हो ना रेवा? जान्हवी म्हणते की हो, मी पण हेच म्हणत होते, तिला इथे बोलवू नका, सगळं गेम स्पॉईल करन. तेच झालं. त्यानंतर लगेच अक्षयला अथर्व खुणवत असतो. अथर्व जाऊ दे म्हणतो. त्यानंतर अथर्व म्हणतो, जाऊ द्या, ती इथेच बसून गेम बघेल. मग लगेच आयाजी तिला म्हणतात की जा आधी तोंड धुवून ये, पण ती काही हलत नसते. मग लगेच अथर्व म्हणतो, आयाजी एवढी म्हणते तर तोंड धुवून ये पटकन. मग लगेच ती तेथून जाते. अभिषेकला खूपच वाईट वाटत असते आणि त्याला खूप आश्चर्यही वाटत असते. त्यानंतर इकडे रमा मनातल्या मनात विचार करत असते की कुठेतरी पाणी मुरतंय, रेवासारखी मुलगी इतक्या पटकन सरळ कशी झाली, असा विचार रमा करत असते. मग जान्हवी म्हणते, चला आपण गेम खेळायला स्टार्ट करू. मग सगळेच म्हणतात हो चला. मग लगेच अय्याजी म्हणतात, तुम्ही खेळा, आता माझा तर मूडच गेला. मग लगेच आनंद अय्याजीला म्हणतो, अय्याजी का मूड खराब करून घेते, जाऊ दे ना, चल खेळ. मग सगळे अय्याजीला रिक्वेस्ट करायला लागतात. मयुरी पण म्हणते, अय्याजी खेळ. अथर्व आयाजीला म्हणतो की मला तुमच्या घरातल्या गोष्टीत बोलण्याचा अधिकार नाही आहे, पण मला असं वाटतंय ना की रेवाला मानसिक आजार झाला आहे आणि तिला तुमच्या सपोर्टची गरज आहे. मग लगेच जान्हवी म्हणते, ऑलरेडी आम्ही तिला खूप मदत केली आहे, हो की नाही आयाजी? मग लगेच आयाजी म्हणतात, हो, तर ती आम्हाला आधीच डोई जड झाली आहे. मग लगेच हे ऐकल्यानंतर अभिषेकला खूपच राग येतो, तो तिथून निघून जातो. त्यानंतर अक्षय म्हणतो, जाऊ द्या ना तो रेवाचा विषय, आता आपण गेम स्टार्ट करू. मग अथर्व गेम स्टार्ट करतो. अथर्व म्हणतो, आता पुढचा गेम असा आहे की तुमची घरातल्यांविषयीची मनातली भीती निघून जाईल. त्या गेमचं नाव आहे भॉ. मग लगेच सगळे म्हणतात की हा असा कसा गेम आहे. मग लगेचच सगळ्यांना तो गेम समजावून सांगतो. सगळे खूप खुश होतात आणि मग गेम खेळायला स्टार्ट करतात. इकडे रेवा तोंड धुवून येते आणि आरशासमोर उभी राहून तिच्या कपाळाकडे पाहत असते आणि तिला अथर्वने केलेलं सगळं काही आठवत असतं. ती खूप रडत पण असते, पण तिला काही बोलता येत नसतं. तेवढ्यात रमा तिच्या मागं येऊन उभी राहते. ती बघते तर ती लगेच रमाला म्हणते, रमा तू इथे काय करतीयेस, जा ना खाली खेळायला. मग लगेच रमा तिला म्हणते, अचानक काय झालं गं तुला, का वागतेस तू इतकी सरळ नक्कीच नाहीये. हे ऐकल्यावर तर रेवाला खूप आश्चर्याचा धक्का बसतो. मग रमा तिला म्हणत असते, जरा सांग मला काय झालंय. मग रेवा म्हणते, लगेच रेवा रमाला म्हणते, मी तुला काही सांगितलं तर तुझा विश्वास बसेल का? रमा म्हणते, विश्वास ठेवण्यालायकीची जर गोष्ट असेल तर नक्की विश्वास बसेल. मग लगेच रमा म्हणते की तो अथर्व ना खूप वाईट इंटेन्शननी आला आहे.
लगेच रमा तिला म्हणते की हे बघ रेवा, तुला जे काही सांगायचंय ते नीट सांग, म्हणजे मुद्देसूद सांग. आणि आता ती तिला म्हणते की बोल. मग लगेच रेवा तिला म्हणते की हे बघ रमा, माझ्यावर विश्वास ठेव. अथर्व खूप वाईट इंटेन्शननी घरात आला आहे. तो फक्त मलाच नाही तर आपल्या घरातल्या सर्वांना बर्बाद करायला आलाय. ऐकून रमाला खूपच धक्का बसतो. त्यानंतर ती म्हणते, हे बघ, अथर्वला माझ्याबरोबर साधं कुणी बोललेलं किंवा मला टच केलेलं अजिबात सहन व्हायचं नाही. मला वस्तीत जर कुणी साधं बोललं तरी तो त्याला लगेच मारायला जायचा. मी आता इथे राहते हे त्याला सहन होत नाहीये. तो त्यामुळे आता मलाच नाही तर तुला, अक्षयला आणि घरातल्या सगळ्यांना स्पॉईल करणार आहे. हे ऐकून रमाला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो. तर रेवा म्हणते की अथर्व खूप डेंजरस आहे, मला त्याची खूप भीती वाटते. तो मला घरात बांधून ठेवायचा, कुणाशी बोलू देत नसायचा, मला त्याने कोंडून ठेवलं होतं. ती रडत रडत रमाला म्हणते की रमा, मी तुला रिक्वेस्ट करते, पण अथर्वला घरात नको ठेवून घेऊ. मी तुझ्याकडे भीक माग, अथर्वला घरात ठेवून घेऊ नकोस. असं म्हणत म्हणत रडत डोकं तिच्या मांडीवर ठेवते. सगळं रमा खूप शांतपणे ऐकून घेत असते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की रमा रेवाला घेऊन अक्षयकडे जाते आणि अक्षयला म्हणत असते की तुम्ही अथर्वला घरात आणून खूप मोठी चूक केली आहे. मग अक्षय रमाला म्हणतो की इनडायरेक्टली ह्या रेवावर विश्वास ठेवून तू आपल्याच पायावर कुऱ्हाडी मारते. लगेच रमा म्हणते की एक वेळ मी तो घाव सहन करील, पण तुम्ही घरात निखारा आणलाय, उद्या आपलं घर पेटवेल. मग लगेच अक्षय म्हणतो की ह्या मुलीसाठी तू मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू नकोस, आपलं एकमत होणार नाही. हे ऐकून तर रेवाला खूपच आश्चर्याचा धक्का बसतो. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.